अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, भागीनाथ भाऊच्या प्लॉटवरती आलेलो आहे. यांनी अ, जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट वापरल्याच्या नंतर कंद कसे बनले हे तुम्हाला इथं आम्ही दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आत्ता धुवून आणला हा. असे तर खूप आहे, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर जेवढ्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे पूर्ण एकशे एक अ, कंद बनलेले आहे. तर तुम्ही कोणत्याही जिथं तुम्ही बघाल तिथं तुम्हाला असे कंदच कंद दिसतील, अगदी कांडी लांब, अ, त्याच्यानंतर जाडी सुद्धा. तर भागीनाथ भाऊ सांगा, तुम्हाला काय वाटलं आपलं औषध वापरल्यास? तुम्ही पहिल्यांदा वापरलं ना?
नाही, अं, पहिले पण वापरलं होतं, पण कमी प्रमाणात वापरलं होतं.
बर बर. हा
यावर्षी ज्या- तीनदा फवारणी केली आणि जवळपास एक बारा ते तेरा लिटर अं, जम्बो सोडलं.
हा. ड्रिप मधून जम्बो दिलं.
हा, ड्रिपनं सोडलं आणि
हा. तर मित्रांनो असे आता त्याचे रिझल्ट ह्या टाईप मध्ये, म्हणजे प्लॉट पण बघू, बघू शकता तुम्ही, ग्रीनरी, हिरवेपणा, त्याच्या त्याच्यानंतर आपण अं, कांडीची लांबी तर ते बघताय तुम्ही. ज्यांनी आजपर्यंत वापरलेलं नसेल अं, जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट, किंवा तुमचा पाला खूप अं, छोटा खराब झाला असेल तर तुम्ही जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट ड्रिप नाही देऊ शकता, किंवा मग आपला आता जे नवीन बूस्टर प्रॉडक्ट आहे ज्याला आपण अपग्रेड केलं ते बूस्टर प्रॉडक्ट जरी तुम्ही ड्रिप मधून दिले तरी सुद्धा तुमच्या कंदाच्या कांडीची लांबी आणि जाडी एकदम नंबर एक बनवू शकता तुम्ही. बघा आज हा कंद बहुतेक किती भरेल, काय अंदाज?
घेतात.
अंदाजे तरी तीन किलोच्या आसपास.
अं, तुम्ही आता आपले कोणते कोणते प्रॉडक्ट वापरले? कारण एवढी ग्रीनरी म्हणजे सोपं नाही खूपच, आणि जंगलात पूर्ण डोंगर आहे, आता इथं अंधार पडला आणि खाली सुद्धा पूर्ण दगडच दगड आहे. तर आपले इतर काय काय प्रॉडक्ट सोडले तुम्ही जेणेकरून एवढा हिरवागार प्लॉट आहे?
मी त्याला आपलं एक पंचवीस पंचवीस म्हणून स्पीड पंचवीस पंचवीस ते पण सोडलेलं आहे.
हा, त्याच्यानंतर खूप हिरवेपणा राहतो, बरोबर.
हा, त्यांना ग्रेनरी चांगली आली त्याला.
हो हो.
आणि आपलं जम्बो, हा, स्टम्प.
जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट आपले तर वापरलेच तुम्ही, आहे की नाही?
हा
आता याला बूस्टरचे एक दोन राऊंड करा, बाकी पुढे तुम्हाला काही देण्याची गरज नाही. एक नंबर हिरवागार प्लॉट राहील तुमचा.
हा.